काले.
काल तुम्ही पण कालच.
गाईज, डेकोरेशनचं काम चालू आहे रोहीच्या बर्थडेचा.
बरेच बरेच वेळ थांबून यानं वाटलं आलाय तशी नंबर, म्हणून आहेर पाकिट दिला मस्त.
बाहुबली. Guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा, हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. बाहेर चला, बाहेर जाऊन पाय भरू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. गाईज, झाला पाय वगैरे भरून. भरपूर टाइम झाला जेवलो नाही. आत्ताच आंघोळ वगैरे झाली. काय आहे?
जेवायला.
म्हणा का तुला?
तुम्हाला.
तुम्ही जेवले हो?
मग अजून 2 वाजलं.
तेव्हाच मनावर टाइमपास केलास.
हा बा, कौशी मोबाईल बसले.
कोण?
तुम्ही.
वा, पैसे कमवत तू होतीस, बिझनेस तुझा आणि मी टाइमपास केला. मला काय, जेवण घेतो. काय, जेवण वगैरे झाला आणि बघा भात घेतलाय. लड्डू भाई नाही नाही आहे तरी जेवायला देते. आवरा जीव बसला याला लड्डू.
बाबा बोलत नाही बाबा, येई नाही नको देत जा. मला काय माहिती.
येते तो, येतोय म्हणजे जेवतोय. मी टाकतोय ना तिथं, खातोय का मग खातोय ना जातोय. चला दिसत नाही बाकी खातोय. राजका राज थांबलेला. चला चाललोय आता. बड्डे आहे ना आपल्या रोहितचा. मांडव बनवत आहे मांडव. बघा, मांडवाचं काम चालू आहे. रोही बाबूचा बड्डे. भाई याला स्कूलमधून ए तो सरपटी आहेत का? कुठं आहेत? थांब थोडा टाइम आणि त्याचं काम आहे. अरे बाबा, या काय शूट आउट दोन दोन बंद की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गावात पाण्याच्या लाईनीची कामं चालू आहेत नाही बघा. बोल, आपल्या घरात कामं चालू आहेत. मस्त आलो ना भाई. हे बघा, इथंच होता, बाहेर आला. बरा जेवायला आणला याला. अरे लड्ड्या, हे रे, चल, हे चल. मालकाने केलेला प्रेम विसरणार नाही तो. गाय चाललो आता फार्म हाऊस अशी. लड्डू भाई का कसा कसा बसलाय बघा, झोपलाय मस्त की भाई. <laughs> पाणी भरून येते पाणी. हे बघा, मग 11 इकडं धावताना.
अरे साले हो, आलो पाण्याचा बाटला घेऊन. हे बघा, आता आतमध्ये नेतो मस्त आहे. बाहुबली, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की हा, चला काय दिवाबत्ती केली, निघतो ना.
मोरया, मोरया, जय.
सॉरी, अगरबत्तीच पेटवायची राहिली. काय मी पण अगरबत्ती विसरते.
गाईज, डेकोरेशनचं काम चालू आहे रोहितच्या बर्थडेचा.
काय झालं होता घरी मस्त फ्रेश वगैरे होतो. तो कुठे गेला? माझा मोबाईल कोण आलता? आ अरे कपडे धुत, सुपरमॅन कपडे धुत. अरे बाबा, बाबा, बाबा. लगीन करायला लागेल वाटतं बाईचा कपडे धुवायला. तुझा काय आहे?
तयारी करतोय.
काली काली होणार असं वाटतं. हा, मी गोरा गोरा होईन मग.
काळी सुंदरा.
कुठे झालं त्याने मोबाईल?
मशीन.
ते कॉफी बनवतो.
आता मी निघते, जा बनवा. कौशी नाही सांगता फोन करून.
नको मग, मी नाही. गाई झाले तर तयारी. निकिता शेट पण ब्लॅक ब्लॅक झाली, मग मी पण ब्लॅक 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 झालो, ब्लॅक ब्लॅक. आणि लग्नाला पण जायचं आहे म्हणून फॉर्मल वगैरे कपडे घातलं. डबल डबल कुठं कपडे चेंज करत राव. चला तर जाऊ खाली. सगळी गेली खाली. बर्थडेला अजून टाइम आहे थोडा. 7, 7:15 वाजलेत फक्त. काय डेकोरेशन झालं आहे तर ओके. हे बघा खुर्च्या खुर्च्या वगैरे. कुशूच्या बड्डेला पण अशाच खुर्च्या टाकलेल्या, पावसाने वाट लावलेली. चला जाऊया आता खाली. गायजी बघा शेटाला निघून खाली. तसा नाही मुरगटाचा सरळ दे.
सरळ आता तू मुरगटलायस ना.
काले.
काल तुम्ही पण कालच.
गायजी बघा entry.
बर्थडेला या सगळ्यांनी.
Welcome to birthday party. हे बघा कुशूबाई.
बुटा नाही घातलीस कुश?
याला ये लाइटिंग बाबा कसला कुशूबाई भारी दिसतंय. मेंदुराला पण नाकाला वलकस पुण्य आल्या. इकडे बघू, इकडे बघू.
चांगलं आहे ते.
हे बघ, शी दलिद्रा सुदलिद्रा. बाबू इकडे. चप्पल कुठे आहे?
हे ठेवू.
गाईज, हे बघा, हे सर्व निघून आले बच्चा पार्टी. नमस्कार शेठ. अरे काय हिचं कपडे घातलं का नाही अजून?
तुझ्यासारखी पॅन्ट घातली बघ त्याने.
अजून तशीच आहे.
त्याने तुझ्यासारखी पॅन्ट घातली बघ.
काय रे?
ये तुझी पोरं काय करू?
निघलेस का काय?
बाबा, ये तुझ्या पोराला काय?
बाबा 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 दिसते वाटतं मी. काय मामा बोल, बाबा झालो मी. चला, रुईचा डेकोरेशन बघूया. मस्त बनवलाय.
आईस्क्रीम वाला कुछ भाई.
काय झाला केक कटिंग करून फोटो वगैरे काढला आणि चाललो आता लगेच दीपक भाऊंच्या लग्नाला. केतन भाईला उचलायचं फक्त घराजवळची. गाय उचलला केतन भाईला घराजवळ, घराजवळशीच घेतला भाईला मस्त की टकाटक निघला. शर्ती ना गेला होता. काय झालं शर्तीचा?
शर्तीला का नाही, आपल्याला बैल घेत होता ना तो चालवाला.
असं आहे का?
हम्म.
मग घेतलास?
नाही घेतला.
का?
नाही, जरा त्याचा प्रॉब्लेम आहे जरा. जरा दाखवते ना, जरा पहिल्याचा फोटो दाखवला. बैल चांगला पळाला कोण, पण बैल लई मोठा आहे तो.
असं आहे का?
हम्म.
जाऊ दे, चल, ठीक आहे, चला लग्नाला. आहेर बकेट. हा, ओके, चलो.
आलो मांडवामध्ये भाई आणि मी दोघे. एंट्री केल्या केल्या आपला छोटासा फॅन भेटला. काय नाव काय?
रियान.
हा, रियान. बघतोस का ब्लॉग? आवडतं हा का? मस्त कपडे घातला ना, भारी दिसतस. केस कोणी उभं केलं? हा हा का? मग आवाज नाही दिला काय रे? मग केस मस्त उभं केलं बरं. चालू आहे. काय जो का अमन शर्ट आला, अमन शर्ट.
मला काय तुमचं पुढे पैसे तो ना.
आज पण काम करशील ना?
मग नमस्कार.
Thank you.
तर परत माझ्यावर दिलेला आहे मोबाईल आणि आमचा असाच कॅमेरा फोटो काढायचा काय मोबाईलमध्ये फोटो काढायचा काही समजत नाही. मस्त आराम करत होतो. आलं ये राहून देत, काढते फोटो. थांबा, बॅक कॅमेरा चालू करते. लोका बघ त्यालीन अर्धी जेवायला गेली. बरेच बरेच वेळ थांबून यानं वाटलं आलाय तशी नंबर म्हणून आहेर पाकिट दिला मस्त की. आणि आता दोघं फोटो काढायला उभं राहतात. नवरीच्या डोळ्यांना काहीतरी गेला वाटतं. थांबा एक मिनिट, व्हिडिओ बंद.
लांबशीत बघला तुला. अरे बाबा, तू होतास कुठं? साखरपुडा आलता तो नव्हतास तू.
इथंच होतो. शक्यच नाही होणार.
श्रेयश, लय भारी दिसतस.
श्रेयश हिरोच आहे आपला.
भारीच वाटतंय.
तुझं नाव घेतं, नाव घेणार आहे.
<laughs> बालू शेठ जेवला का? या आमच्यासोबत.
वाट बघतोय.
जेवायला घेऊन आलोय आता गोप्या जेवण. लय बेकार आवरे बा, आवरा कावा कावाचो. चला, जेवण घेतो.
आयला सगळं सांडवलंय.
<laughs> उचलला नाही ते. बारीक पोरं असतील रे, बारीक पोरं असतील. काहीच जेवण वगैरे निघालो आता. आता घरी दाखवतो आता. बॅनर कुठं आहे, पोस्टर कुठं आहे, मोबाईल काय बोलता ना त्याला?
काय बोलतो काही नाही. भंगाडान भंगाडान सोन्या.
भाईने कवर बनवून घेतलाय.
कारण का भुंगाने आपले त्या दिवस एक नंबर केला, माझ्या डोक्यानच होता. भुंगाडाने एक नंबर केला का त्याचा एक कवर फोटो टाकीन मी.
मस्त कर, मस्त करलाय पण.
काय झाला होता घरी मी असतो, सगळी डाराडूर डाराडूर झोपली. <laughs> बाबूला बर्गर पाहिजे होता. कसा गोरते बाई झोपताने. <laughs> चला आता आजचा व्लॉग इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.